सलोनी, जसं की आपण पाहतोय उषाताई ढोरे अ, यावेळेस आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर गेल्या आठ पंधरा दिवसापूर्वी निसर्गाने बळीराजावरती कोपल्याचा दृष्टिकोन दाखवलेला आहे. निसर्गाने लावलेल्या हजेरीमुळे ग्रामीण भागातील अ, सोलापूर असेल, लातूर असेल, बार्शी असेल, त्या मोहोळ असेल, उपळाई असेल, माढा असेल, अनगर असेल, अशा असंख्य परिसरामध्ये अ, निसर्गाने लावलेल्या हजेरीमुळे त्या ठिकाणी राहत असलेल्या नागरिक हे हतबल झालेले आहेत. कायमस्वरूपी बळीराजाच्या पिकाची जनता जनार्दन आहे जगातील हे मोठ्या आतुरतेने वाट पाहत असते, परंतु आज त्या ठिकाणी निसर्ग कोपल्यामुळे, निसर्गाने लावलेल्या हजेरीमुळे त्या ठिकाणी राहणारा बळीराजा आणि त्यासोबतच सर्वसामान्य नागरिक हे हतबल झालेले आहेत. त्या ठिकाणी त्यांच्या पद्धतीने निसर्गाने हजेरी लावली, त्या पद्धतीने सर्वच काही त्यांचं हिरावून गेलेलं आहे. मनुष्याला जीवनास जीवन जगत असताना लागणारे ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, ते सुद्धा त्यांच्यापाशी राहिलेले नाही. त्यामुळे ती वारंवार प्रशासनाला मदतीचा हात मागत आहे, परंतु अद्याप प्रशासनाचा देखील मदतीचा हात त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. परंतु आपण अ, फुरसुंगी या परिसरामध्ये राहत असताना त्या ठिकाणी हतबल झालेल्या नागरिकाला सेवाभावी सरळ हाताने मदत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी धाव घेतलेली आहे. तर ताई, माझा प्रश्न असा आहे की ज्या ज्या एरियामध्ये आपण मदतीचा हात म्हणून सेवाभावी मदत करण्यासाठी गेला होता, ते त्या ठिकाणची परिस्थिती नेमकी कशी होती आणि ज्यावेळेस आपण मदत घेऊन त्या ठिकाणी पोहोचला त्या टायमाला त्या ठिकाणच्या नागरिकांच्या अ, प्रतिक्रिया नेमकी आपल्या प्रती कशी होती, काय सांगाल?
याबद्दल तर निश्चितच असे सांगू शकते की कारण ज्यावेळेस आपल्या आपल्यावरती निसर्ग कोपतो आहे, बळीराजाचं जे नुकसान होत आहे आणि ते नुकसान खरंच कोणाच्याही वाट्याला येऊ नये असं मला मनापासून वाटतं. मी फुरसुंगी ग्रामपंचायत सदस्य उषाताई ढोरे आणि आपल्या अकरा गावचे नगरसेवक गणेश आबा ढोरे यांच्या यांची काकी आहे. ज्यावेळेस आबांना आणि आम्हाला सर्वांनाच टी व्हीच्या माध्यमातून ही बातमी कळाली की सोलापूर भागामध्ये, मग तिथे सोलापूर असो, भोमपरंडा असो, संभाजीनगर असो, म्हणजे तो सर्वच परिसर आणि त्या परिसरामध्ये बळीराजावरती जो निसर्ग कोपला आणि त्यामुळे बळीराजाचे अतोनात नुकसान झाले. घरातली माणसं घरात होती, बाहेरची बाहेर होती, कोणाला एकामेकीचे सहकार्य नव्हते, नेटवर्क संपलेलं होतं असं आम्ही टी व्हीच्या माध्यमातून पाहिलं. त्यावेळेस आमचं मन असं उफाळून आलं की नाही, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्यामुळे समाजासाठी आपण निश्चितच काही ना काही केलं पाहिजे. म्हणतात ना, एका दाण्यावरती सात जणांचं नाव असतं, तसं जे काय आपल्याकडे आहे ते आपण निश्चितच त्याला समाजासाठी ते दिलं पाहिजे अशी भावना आबांनी मनात ठेवून आबांनी आणि आम्ही सर्वांनी मिळून एक चर्चा केली की बाबा आपल्याला त्या लोकांसाठी आपल्याला काय काय करता येईल असे आम्ही चर्चा केली. आणि नंतर आबांच्या विचारातून, आबांच्या मित्रपरिवाराच्या विचारातून, यांच्या संकल्पनेतून असं ठरलं की नाही आपण तिथे जाऊन जे आपल्याला लागतात गरजोपयोगी आपल्या ज्या वस्तू आहेत त्यामध्ये अन्न येतं, धान्य येतात, वस्त्र येतात किंवा मुलांच्यासाठी वह्या पुस्तके, म्हणजे ज्याची आपल्याला रोजच्या दैनंदिन जीवनात जी गरज आहे ती आपण गरज निश्चित त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. आणि हे उद्दिष्ट लक्षात ठेवून आम्ही स्वर्गीय कैलास बापू ढोरे संस्थेच्या मार्फत पर्यंत पोहोचवण्याचं एक ध्येय ध्येय ठेवलं आणि त्याच्याच माध्यमातून आम्ही एक हजार किलो गहू, एक हजार किलो तांदूळ, म्हणजे असं सर्वसाधारणपणे सा तीन ते सा साडेतीन चार टनाच्या आसपास माल गोळा केला. तो माल आम्हाला विविध आमच्या भेकराई फुरसुंगी नगरच्या परिसरातील विविध संस्थेच्या मार्फत मिळाला, जनतेच्या मार्फत मिळाला. काही किराणा दुकानदारांनी आम्हाला त्यांच्या परीने आम्हाला सरळ सरळ हाताने मदत केली. आबांच्या मित्र परिवारानेही आम्हाला काही सरळ हाताने मदत केली. भेकराईमध्ये, फुरसुंगीमध्ये, देवाच्या उरुळीमध्ये जी जनता राहते, जे नागरिक राहतात आणि त्या नागरिकांची इच्छा होती की आपण पण तिथपर्यंत काही पोहोचावं, पण माध्यम पाहिजे होतं आणि ते माध्यम आपल्याला गणेश आबांनी त्यांना निर्माण करून दिलं आणि त्या माध्यमातून त्याही लोकांनी खूप सरळ हाताने मदत केली, आमच्यापर्यंत ती मदत पोहोचवली. नंतर ती मदत सगळी आम्ही एकत्र केली आणि ती मदत आम्ही पॅकिंग केलं. पाच किलोच्या पाच किलो पाच किलोचं, मग त्यात गहू गव्हाचं पीठ असू द्या, तांदूळ असू द्या, पोहे आहेत आणि तेल आहे, मसाले आहेत, मीठ आहे, म्हणजे आणि बिस्किटचे पुडे, म्हणजे असंच कोलगेट, ब्रश, असं सर्व साहित्य आम्ही दोन तीन तीन दिवस पॅकिंग करून ते पॅकिंग आम्ही टेम्पोत भरलं आणि तो टेम्पो आम्ही ज्यावेळेस त्या भागात घेऊन गेलो तर त्या भागातली परिस्थिती एवढी भयानक होती. नदीचं पाणी, पुराचं पाणी, म्हणजे सगळं पाणी लोकांच्या घरात पडलं होतं, अस्ताव्यस्त झालेलं होतं तिथं सगळं. पाहता क्षणी आमचे डोळे भरून आले की नाही, हे खूप विचित्र झालेलं आहे. आणि ज्यावेळेस अशी विचित्र परिस्थिती येते ना, त्यावेळेस तिथल्या लोकांना असं वाटत होतं की आपल्यापर्यंत कोणीतरी पोचावं. आमच्या अगोदरही काही लोक तिथं पोचलेली असतील, नाही असं नाही, पोचलेली असतील, पण आम्ही गेल्यानंतर ज्यावेळेस त्या लोकांची मनं पाहिली, त्या लोकांच्या भावना पाहिल्या, त्यावेळेस आमचंही हृदय दाटून आलं. आम्हाला खूप खूप म्हणजे वाईट वाटलं की निसर्ग आपल्या बळीराजावरती किती कोपलाय. ज्यावेळेस आपला बळीराजा आपल्या अख्ख्या भारताला, महाराष्ट्राला अन्न पुरवतो, तो महाराष्ट्राला खाऊ घालतो, भारताला खाऊ घालतो आणि आज त्या बळीराजाला कोणाच्या तरी मदतीची गरज आहे, म्हणजे हे भयानक आहे. आणि अशी परिस्थिती निसर्गाने बळीराजावरती येऊन येऊ देऊ नये असं वाटतं. आणि ज्यावेळेस तिथे आम्ही जे वाटप करत होतो त्यावेळेस लोक आतुरतेने वाट पाहत होते की कोणी ना कोणी आपल्या मदतीला येईल. आणि ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस लोकांची मन अशी भारावून आली.
पाहून वाईट वाटलं, वेळ येऊ नये ही कधी, परंतु आली. निसर्गापुढे कोणाचंच काही चालत नाहीये. आणि ज्यावेळेस आम्ही तिथं अन्नधान्य वाटायला लागलो त्यावेळेस लोक खूप चर्चा म्हणजे लोक आम्हाला बोलू लागली की तुम्ही आमच्या एरियात राहत नाहीये, तुम्ही तर पुण्यात राहता, आम्ही सोलापूर सोलापूर साईडचा आमचा भाग, मग तुम्ही तुम्हाला का वाटलं आमच्यापर्यंत यावं, असं तुम्हाला का वाटलं? तर निश्चितच त्यांचा प्रश्नही खूप महत्त्वाचा आहे. त्यावेळेस आम्ही सांगितलं त्यांना की जरी आम्ही पुण्यात राहत असो तरी आमच्याकडे एक माणुसकी आहे आणि माणुसकीच्या बांधिलकीतून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. कुठेतरी माणुसकी जिवंत ठेवावं लागते. मग आपण महाराष्ट्रात किंवा जगाच्या पाठीवर कुठेही असो, पण जिथे खरी गरज आहे माणसाने माणसासाठी केलेली मदत खूप महत्त्वाची असते. आणि अशी गरज आम्ही लक्षात घेऊन आमच्या भागातले आमचे पुतणे अकरा गावचे नगरसेवक गणेश आबा ढोरे यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या संकल्पनेतून आणि आमच्या भेकराई जनतेच्या संकल्पनेतून आम्ही तुमच्यापर्यंत यायचा प्रयत्न केला आणि तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचलो असंही त्या लोकांना सांगितलं. त्या लोकांना मनापासून आनंद झाला. त्यांनी त्यांच्या माध्यमात त्यांच्या म्हणजे त्यांच्या मनात जे काही आहे ते त्यांनी आम्हाला तिथं बोलून दाखवलं की तुम्ही आल्यानंतर आम्हाला काय वाटलं किंवा तुमची फुल ना फुलाची पाकळी आपण तर सगळंच नाही देऊ शकत, पण आपल्याला जमेल तेवढं तर आपण द्यावं. आणि ती त्यांनी बरोबर ओळखून घेतलं आणि मग ते लोक आम्हाला बोलले की खूप बरं वाटलं तुम्ही आमच्यापर्यंत आलेला आहात, काही ना काही काही ना काही तुम्ही देताय आमच्याबद्दल, तुमच्याबद्दलचा आदर आमच्या मनात निश्चितच राहील असं त्या लोकांनी आम्हाला सांगितलं. ज्यावेळेस आम्ही तिथलं वातावरण, तिथली परिस्थिती पाहिली त्यावेळेस खूप विचित्र परिस्थिती होती आणि नाही वेळ यावं अशी कोणावरती, पण ती आली. तर त्यावेळेस प्रशासनाने पण एक लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या वेळेस ज्या भागामध्ये अशी परिस्थिती, एक चार व पाच वर्षापूर्वी कोल्हापूरमध्ये ही हीच परिस्थिती आली होती, आपल्या महाराष्ट्रावरती पण हीच परिस्थिती आली होती की ज्यावेळेस आपला कोरोना चालू होता, तर त्यावेळेसही कोरोनांनी कैलास त्यावेळेस कैलास बापू होते, कैलास बापूंनी आणि आबांनी त्यावेळेसही जे भेकराईनगर फुरसुंगी आणि फुरसुंगीच्या आसपासचा भाग की ज्यावेळेस कोरोनामुळे हे संकट उद्भवलं होतं त्यावेळेसही आम्ही अशीच असंच अन्नदान केलं होतं. ज्यावेळेस कोल्हापूरच्या वरती ही वेळ आली होती त्यावेळेसही आबांनी आबांच्या संकल्पनेतून आणि आबांच्या मित्रपरिवाराच्या आणि इथल्या नागरिकांच्या संकल्पनेतून आम्ही असंच केलं होतं इथेही. आणि तीच पद्धत आता अवलंबून आम्ही सोलापूर भागामध्ये, मग त्यामध्ये आम्ही घाटणे, नांदगाव आहे आणि तिथला भूमपर्यटनाच्या आसपासची एक चार पाच गाव आहेत, अशा गावामध्ये जी आमची इथून मुलं गेली होती वाटप करण्यासाठी, ती मुलं एक एक किलोमीटर चालत जाऊन तिथपर्यंत पोहोचले, कारण तिथे गाडी जात नव्हती.
जे आमच्याकडे गाडी होती ती गाडी तिथपर्यंत जात नव्हती, मग त्यावेळेस मुलं चालत जाऊन ते अन्नधान्य त्यांना दिलेले. काही ठिकाणी एकत्र त्या लोकांना जमा करता येईल अशा ठिकाणी त्या लोकांना एकत्र पण केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने फुल ना फुलाची पाकळी समाजाचं बांधिलकी म्हणून आम्ही आमचं काम केले. आम्ही वास्तविक मदत नाही केली तर ते एक आमचं समाजाप्रती कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य जपण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि ती कर्तव्याची भावना मनात ठेवून आपल्या फुरसुंगी आणि फुरसुंगीच्या अकरा गावचे नगरसेवक गणेश आबा ढोरे यांनी स्वर्गीय कैलास बापू ढोरे या सेवा ट्रस्टच्या माध्यमातून ही मदत पोहोचवण्याचा किंवा हे कर्तव्य पार पाडण्याचा प्रयत्न केला.
ताई, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर जगाचा पोशिंदा हा जगामध्ये अन्न पुरवण्यासाठी आपल्या जमिनीवरती राब राब राबतो. कधी निसर्ग त्याच्यावरती कोपतोय तर कधी प्रशासन त्याला दगाफटका देतो. राब राब राबून जगातल्या नागरिकांना जगाचा पोशिंदा म्हणून अनेक पिकवलेले पीक हे नागरिकांना जगवण्यासाठी काबड कष्ट करत असतो. निसर्ग कधी दगाफटका देतो तर कधी प्रशासन दगाफटका देतो, परंतु आज माणुसकी आजही जिवंत आहे अशी भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी सरळ हाताने राजकारण हे बाजूला ठेवून त्या ठिकाणी आजही माणसाच्या मनामध्ये मनुष्य नातं हे जिवंत आहे अशी भूमिका त्या ठिकाणी आपण पाडला होता. त्या ठिकाणी आपण सांगितलं की आम्ही पोहोचल्याच्या नंतर अतिशय बिकट अशी परिस्थिती होती. बळीराजाचं परिवार संपूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. त्यासोबतच त्या परिसरामध्ये राहणारे सर्वसामान्य नागरिक यांचं देखील परिस्थिती पूर्ण बिकट झालेली आहे. शालेय वस्तू जे विद्यार्थ्यांची होती संपूर्णपणे वाहून गेलेले आहेत. काही बळीराजांचे परिवार आणि सर्वसामान्य नागरिकांचे परिवार सुद्धा वाहून गेलेले ते अजूनही सापडलेले नाही. अशी परिस्थिती असताना त्या ठिकाणी नागरिकांना मदत करण्यासाठी आपण गेल्यानंतर नागरिक भावूक झाले आणि त्यासोबतच आपण देखील या संपूर्ण परिस्थितीला पाहून भावूक झालेला आहात. खऱ्या अर्थाने आज जर कैलास बापू असते तर कशा पद्धतीने ते परिस्थितीला आपण सामोरे गेला असता, त्याबद्दल काय सांगाल?
आज जर कैलास बापू आज हयात असते तर बापूंनी इतका प्रयत्न केला असताना की बापू स्वतः जाऊन त्या घरामध्ये धान्य बापूंनी दिलं असतं. आणि फक्त धान्यच नाही तर अजून त्यांना विचारलं असतं की तुम्हाला मग भले आपल्या खिशात काय आहे किंवा आपल्या खात्यावर काय आहे याचा बापूंनी विचार केला नसता. बापूंनी त्यांच्यापर्यंत जाऊन नक्कीच आबांच्या माध्यमातून खूप प्रयत्न केला असता आणि त्यांच्यापर्यंत बापू निदान हे तर धान्य आपण दिलेलंच आहे, हे जे काही साहित्य आपण त्यांनापर्यंत पोहोचवलेलंच आहे. आबांनीही कुठे कमी केलं नाही, आबांनी आबांच्या मित्रपरिवारांच्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचवले, नागरिकांच्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचवले. पण बापू सुद्धा बापूंनी कमी केले. बापू आज तिथपर्यंत गेले असते असेही बापू थोडंसं कुठं काही झालं ना तर बापू त्या घरापर्यंत पोहोचत होते. भले त्या त्या भागातली लोक आपल्या भागामध्ये राहिला आहेत, मग ते सोलापूर असेल, उस्मानाबाद, लातूर वगैरे त्या सर्वच भागातील लोक बापू इथे आपल्या भागात राहिला आहे. आणि ज्यावेळेस आप या लोकांच्यावरती काही अशी काही येते अडचण येते या लोकांना, त्यावेळेस बापू पहिल्यांदा त्या घरात पोहोचायचे. आणि बापूंनी आबांना हे संस्कार दिलेले आहेत की अशा वेळेस कुठे राजकारण पाहायचं नाहीये, अशा वेळेस फक्त आपण समाजाचं देणं लागतो आणि ते देणं आपल्याला आपल्याला कर्तव्य आहे की आपण ते देणं समाजाचं पार पाडायचे आणि हेच डोक्यात ठेवून आपण त्या लोकांपर्यंत पोहोचायचं. हे बापूंनी आबांच्यावरती संस्कार केले आणि आबा निश्चितच ते संस्कार बरोबर आबा त्या संस्काराच्या पद्धतीनेच आबा चाललेला आहे. आबाने यात कुठेही तीळ मात्र मागे सरला नाही किंवा मागे पाऊल घेतला नाही. आणि इथून पुढेही जे जे संस्कार कैलास बापूंनी आबांना दिलेले आहेत, जो जो मार्ग आबांना दाखवून दिलेला आहे, निश्चितच त्या मार्गाने आबा नक्की जाईल यात शंका नाही.
घरातल्या परिवाराच्या व्यक्तीवरती तर मदतीसाठी कायमच धावत असतो, परंतु आज आपला प्रभाग आपल्या परिवारातल्या व्यक्ती सोडून आपण इतर परप्रांतामध्ये जाऊन आपण त्या ठिकाणच्या नागरिकांना आपलं समजलं आणि त्यांना देखील दयेची भावनेच्या माध्यमातून एक सरळ हाताने स्व स्वखुशीने आपण सर्व नागरिकांच्या मदतीने त्या ठिकाणी मदतीचा हात पोहोचवला. ही मदत तुमची त्या ठिकाणी योग्य त्या पद्धतीने पोहोचलेली आहे. हे सगळं पाहून तुम्हाला आता कसं वाटतं?
नाही, एक आम्हाला असं वाटतं की ठीक आहे, आपण जे करतोय किंवा आपलं पाहून इतर दहा जणांनी, इतर काही लोकांनी सुद्धा हेच केलं पाहिजे की जिथे गरज आहे आपल्या स्वतःचा विचार न करता जिथे गरज आहे तिथं गेलं पाहिजे, ह्या लोकांना मदत केली पाहिजे. मग ती कुठल्याही माध्यमातून करा, तुम्ही अन्नधान्याच्या माध्यमातून करा, वह्या पुस्तकांच्या माध्यमातून करा. कारण आजकाल आपण पाहतोय मुलांना एक ऍडमिशन घ्यायचं म्हणलं तर लाखो लाखो रुपये लागतात. या लोकांचं ह्या निसर्ग राजा कोपल्यामुळं मुलांची वह्या पुस्तकं सर्वच काही गेलेलं आहे. ठीक आहे, आपण त्यांची जी महत्वाची कागदपत्र आपण नाही देऊ शकत, पण जे ती कागद जे वह्या पुस्तकं घेण्यासाठी जे काही माध्यम लागतं ते आमचं पाहून इतर ज्या पुणे जिल्ह्यामध्ये जी लोक आहेत, दानशूर लोक, त्यांनी नक्कीच तिथपर्यंत जावं आणि या लोकांची मदत करावी असं मला मनापासून वाटतं.
नक्कीच सलोनी, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर जगामध्ये जगाचा पोशिंदा हा बळी शेतकरी बळीराजा हा निश्चितच आपल्या शेतामध्ये राब राब राबतो आणि जगातल्या नागरिकांना जगवण्यासाठी तो कायम झटपट करत असतो. शेतकरी बळीराजावरती कधी निसर्ग कोपते आणि त्याला दगाफटका देतो, तर कधीच पिकवलेल्या हमीभावाला प्रशासन हमीभाव देत नसल्यामुळं याही परिस्थितीमध्ये ऑलरेडी शेतकरी बळीराजा जो तो खचत चाललेला आहे. शेतकऱ्याचं जीवन हे कायमस्वरूपी संघर्षमय जीवन राहणार आहे का, असा देखील प्रश्न निर्माण होतोय. परंतु निसर्गाने लावलेल्या हजेरीमुळे शेतकरी आणि त्या ठिकाणी राहत असलेला सर्वसामान्य नागरिक हे हतबल झालेले आहे. संपूर्ण परिवार त्यांचा उद्ध्वस्त झालेला आहे. संपूर्ण त्यांच्या शेतामध्ये जे उत्पन्न झालेलं जे पीक आहे ते देखील पूर्णपणे वाहून गेलेलं आहे. आता शेतकऱ्यांनी पाहायचं तर नेमकं कोणाकडे पाहायचं, प्रशासन त्यांना योग्य त्या पद्धतीने मदत करणार आहे का नाही, असा देखील प्रश्न या यावेळी उपस्थित होत आहे. परंतु फुरसुंगीच्या उषाताई ढोरे यांनी अकरा गावचे माजी नगरसेवक गणेश आबा ढोरे यांना घेऊन अ, स्वर्गीयवासी कैलासबापू ढोरे यांच्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी राहणाऱ्या शेतकरी बळीराजा आणि सर्वसामान्य नागरिकांना सरळ हाताने राजकारण बाजूला ठेवून कशा पद्धतीने आपल्याला मदत करता येईल याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आज यांच्या माध्यमातून जगात माणुसकी आजही जिवंत आहे असा देखील अतिशय चांगल्या पद्धतीचा संदेश आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेला आहे.
मला प्रशासनाला असं सांगायचं की ज्यावेळेस बळीराजावरती ही वेळ येते त्यावेळेस तुम्ही सर्व अटी नियम जे काही असताल ते तुम्ही बाजूला ठेवायला पाहिजे आणि फक्त बळीराजासाठी तुम्ही धावून केलं पाहिजे, कारण तो पोशिंदा आहे. त्याने जर पिकवलं तरच आपण आपला देश खाणार आहे, त्याने जर कमवलं तरच आपल्या देशाला ते मिळणार आहे. त्यामुळे मला प्रशासनाला सांगायचंय की ज्या ज्या भागात ज्या ज्या वेळेस बळीराजावरती ही वेळ येईल, शेतकरी बांधवांच्या वरती ही वेळ, त्यावेळेस तुम्ही सर्व बाजूला ठेवा आणि अशा लोकांसाठी तुम्ही स्वतः जा. माहिती आहे प्रशासनाला, सरकारला खूप खूप सारं काम असतं, खूप सारे व्याप असतात, हे माहिती आहे, या जाणून आहे मी, तरी पण आपण काहीतरी बळीराजासाठी केलं पाहिजे. त्यामुळे प्रशासनाला माझी कळकळून विनंती आहे की ज्यावेळेस अशी वेळ येईल त्यावेळेस तुम्ही सर्व बाजूला ठेवून या लोकांच्याकडे लक्ष केंद्रित करावं असं मला मनापासून वाटतं.
कॅमेरामन अजय सूर्यवंशी सह मी मनीष कांबळे, भेकराईनगर.